आहे, त्यानंतर याच्या वॅकन्सीज किती आहे, याचे पदे कोणकोणते आलेले आहे, पे स्केल काय असणार आहे आणि सोबतसोबत याची पात्रता काय असणार आहे, एज्युकेशन काय लागणार आहे, त्यानंतर वयोमर्यादा काय असणार आहे आणि फीस किती आहे, अशा संपूर्ण जे पॉईंट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ हा आहे आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही ही नोटिफिकेशन बघू शकता जी पब्लिश झालेली आहे रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर या ठिकाणी कंटेंट्स दिले आहे. तर सर्वात महत्त्वाचे जे कंटेंट्स आहे ते आपण या ठिकाणी बघूया एक एक करून. तर सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की टोटल जे आहे ते सहा प्रकारच्या पोस्ट जे आहे ते ते रिलीज झालेले आहे. त्यामध्ये येतात Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Accountant Assistant cum Typist, Senior Clerk cum Clerk cum Typist, Traffic Assistant. आणि पे स्केल तुम्ही बघू शकता पस्तीस हजार चारशेच्या रेंजमध्ये याचा पे स्केल आहे. आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी असल्यामुळे आता जे वेज रिव्हिजन होणार आहे, म्हणजे जे आठवं वेतन आयोग लागणार आहे, त्यामध्ये याचा पेमेंट जो आहे तो जवळपास डबलच्या आसपास होणार आहे. तर याचा बेसिकच तुम्ही बघू शकता किती स्ट्रॉंग आहे. पस्तीस हजार बेसिक म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर हजारपर्यंत तुमचा पेमेंट जाऊ शकतो आणि आठव्या वेतन आयोगानंतर एक लाखाच्या वर सुद्धा पेमेंट जाऊ शकतो. तर या ठिकाणी सगळ्यात जास्त वॅकन्सी जर कोणत्या पदासाठी आलेल्या आहे तर ते आहे या ठिकाणी गुड्स ट्रेन मॅनेजर, जी एक महत्त्वपूर्ण पोस्ट आहे रेल्वेमधली आणि खूप सारे जे अस्पायरंट्स आहेत ते या पदासाठी प्रिपरेशन करत असतात. आणि याचा जे सी पी सी आहे तर सेवन सी पी सीनुसार याचं पेमेंट केल्या जाते. आणि गुड्स ट्रेन मॅनेजरचा इनिशियल पे आहे एकोणतीस हजार दोनशे, मेडिकल स्टँडर्ड ए टू कॅटेगरीमध्ये. आता या या ठिकाणी तुम्ही एज लिमिटसुद्धा बघू शकता. प्रत्येक पदासाठी या ठिकाणी अठरा ते तेहतीसपर्यंत जे आहे ते वयोमर्यादा दिलेली आहे आणि ही जी वयोमर्यादा आहे ती एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पकडल्यानंतर बघा मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे अजूनसुद्धा यांनी पुढची डेट दिलेली आहे, म्हणजे मॅक्झिमम मुलांना जे आहे ते या ठिकाणी चान्स मिळणार आहे. जे काही मुले जे आहे ते एक जानेवारीपर्यंत त्यांची अठरा वर्षे कंप्लीट होणार आहे त्यांनासुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे आता जरी तुमचे वय अठरा नसेल परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचे वय जर अठरा होत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
आणि बघू शकता याच्यानंतर तीन हजार चारशे सोळा जागा फक्त गुड्स ट्रेन मॅनेजरच्या आहे. त्यानंतर सर्वात जास्त जागा बघतो म्हटलं तर या ठिकाणी ज्युनियर अकाउंटंट्स असिस्टंट्स कम टायपिस्टसाठी आहे. आणि त्यानंतर सर्वांसाठी या ठिकाणी रिस्पेक्टिव्ह जागा चांगल्या प्रकारे आलेल्या आहे. फक्त ट्रॅफिक असिस्टंटसाठी कमी जागा आहे, एकोणसाठ फक्त. तर अशा प्रकारे टोटल जे आहे ते पाच हजार आठशे दहा इतक्या बंपर वॅकन्सी जी आहे ती तुमच्यासाठी रेल्वेमध्ये आलेल्या आहेत. तर खूपच महत्त्वाचा जॉब आहे हा रेल्वेचा, ड्रीम जॉब असतो हा प्रत्येक मुलांसाठी. तर अजून काही इम्पॉर्टंट माहिती जी आहे ती आपण समोर बघूया. तर आपण बघूया मेडिकल स्टँडर्ड इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे एज लिमिट दिलेली आहे, ते तर तुम्ही बघितलेच असेल. तर या ठिकाणी एस सी एस टीसाठी अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आधीची जन्म डेट नसावी, हे लक्षात ठेवावे. त्यानंतर इथे एज रिलॅक्सेशनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्ष रिलॅक्सेशन म्हणजे तेहतीस प्लस पाच थर्टी एट वयापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओ बी सीसाठी ज्यांच्याजवळ नॉन क्रिमिनल आहे त्यांना तीन वर्षाची सूट आहे. आणि त्यानंतर खाली देखील सूट दिलेली आहे. जे फिजिकली डिसॅबिलिटीवाले पर्सन्स असतात त्यांना दहा वर्षाची. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण वाचू शकता. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण इथे बघू शकतो तर मॅक्झिमम पोस्टसाठी इथे जे आहे ते ग्रॅज्युएशनचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि ग्रॅज्युएशनवाले तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी फीस स्ट्रक्चर बघूया. तर सर्वांसाठी म्हणजेच कॅटेगरी सोडून या ठिकाणी पाचशे रुपये इतकी फीस दिलेली आहे. आणि त्यानंतर जे रिझर्वेशनवाले कॅन्डिडेट आहे S C S T ex serviceman P W B D female transgender minorities आणि ए बी सी यांना दोनशे पन्नास इतकी फीस या ठिकाणी पे करायची आहे. आणि ही फी जी आहे ते फक्त सी बी टी वनसाठी आहे. सी बी टी टूसाठी तुम्हाला सेपरेट फीस पे करावी लागेल. आणि या ठिकाणी एक बाब तुम्ही नोटीस करू शकता की पूर्ण फीस जी आहे ती तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये काही कालांतरानंतर परत देखील मिळणार आहे. तर या ठिकाणी पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता, जी काही एकदम सोपी पद्धत आहे. आता यानंतर बघूया रिफंडबद्दल. तर तुम्ही पाहिलेलीच आहे सर्व माहिती. जर तुम्ही टाकली बँकचे नाव, अकाउंट होल्डर आणि या ठिकाणी तुम्हाला स्वतःचे बँक अकाउंट टाकायचे आहे जेणेकरून रिफंड तुमच्याजवळ येऊ येऊ शकेल. सायबर कॅफेवरून फॉर्म भरताना त्यांच्या अकाउंटवरून अकाउंट तुम्हाला द्यायचं नाही आहे, पेमेंट नाही करायचं आहे. त्यानंतर अजून खाली खाली बघूया किती महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती आता या ठिकाणी आहे.
तर हा पी डी एफ जो आहे तो एकोणसाठ पेजचा आहे, भरपूर मोठा नोटिफिकेशनचा पी डी एफ आहे. संपूर्ण नोटिफिकेशन तुम्ही डाउनलोड करून चांगल्या प्रकारे पॉईंट टू पॉईंट वाचून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. तर रिक्रुटमेंटची प्रोसेससुद्धा दिलेली आहे या ठिकाणी. C B T one, C B T two देखील होणार आहे. आता आपण बघूया की सी बी टी वनसाठी या ठिकाणी कशा प्रकारचं मार्क डिस्ट्रीब्युशन असणार आहे. तर या ठिकाणी नव्वद मिनिटाचा हा पेपर असणार आहे, म्हणजे दीड घंट्याचा पेपर असणार आहे. आणि जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञानचे चाळीस प्रश्न येणार आहे, गणिताचे म्हणजे मॅथमॅटिक्सचे तीस प्रश्न येणार आहे आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे मॅथ आणि तर्कशास्त्राचे या ठिकाणी तीस प्रश्न येणार आहे. अशा प्रकारे टोटल होत आहे शंभर प्रश्न. आणि एक जे स्क्राईब यूज करणारे जे फिजिकली चॅलेंज पर्सन असतात त्यांना एकशे वीस मिनिट भेटणार आहे, म्हणजे या ठिकाणी अर्धा तास जास्त भेटणार आहे. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर हो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि ती जी आहे ती वन बाय थ्री असणार आहे. म्हणजे तीन प्रश्न जर तुमचे चुकले तर तीन प्रश्नाच्या चुकल्यानंतर तुम्हाला एक मार्क मायनस केले जाणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण सिलेबस देखील दिला आहे. मॅथमॅटिक्समध्ये इतके टॉपिक्स जे आहे ते तुम्हाला प्रिपेअर प्रिपेअर करावं लागेल. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी इतके टॉपिक दिलेले आहे आणि जनरल अवेअरनेससुद्धा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. तर यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया की सिलेबसमध्ये काय काय आहे. त्यानंतर सी बी टी टू होणार आहे. तर या ठिकाणी जवळजवळ इतक्या जागा आहे त्याच्या पंधरा पट मुलांना जे आहे ते सी बी टी टूसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की वॅकन्सी किती मोठी आहे आणि त्याचे पंधरा पट जर गेले तर भरपूर मुले जे आहेत ते या ठिकाणी होत आहे आणि त्यामध्ये तुमचा नंबरसुद्धा हंड्रेड पर्सेंट येण्याचे चान्सेस आहे. आणि या ठिकाणी सी बी टी टूचा पेपर पॅटर्न दिलेला आहे. हे सुद्धा नव्वद मिनिटाची एक्झाम असणार आहे आणि या ठिकाणी सगळ्यात जास्त फोकस जो आहे तुम्हाला जनरल अवेअरनेसवर करायचा आहे, कारण की त्यावर पन्नास प्रश्न विचारले जाणार आहे. नंतर मॅथमॅटिक्सवर प पस्तीस आणि रिझनिंगवर पस्तीस, अशा प्रकारे टोटल एकशे वीस प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि वन बाय थ्रीची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, जशी आपण सुरुवातीला पाहिली. आणि येथे देखील सिलेबस दिलेला आहे सी बी टी टूचा. तुमची एक्झाम जी आहे ती कम्प्युटर बेस असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला टायपिंगसुद्धा येत असावी. जर तुमची C B T two clear झाली तर टायपिंग टेस्टसुद्धा त्या ठिकाणी तुमची होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टायपिंग टेस्ट जी आहे ती कोणकोणत्या पोस्टसाठी या ठिकाणी दिलेली आहे. सी बी टी वन जी आहे ती सर्वांसाठी एकच असणार आहे सर्व पोस्टसाठी. सी बी टी टू देखील सर्व पोस्टसाठी एकच असणार आहे आणि स्किल टेस्ट म्हणजे कम्प्युटर टायपिंग टेस्ट जी आहे ती तुमच्यासाठी असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आणि सर्वांसाठी नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे आणि मेडिकलची टेस्टसुद्धा होणार आहे. ते या ठिकाणी प्रोसेस दिली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, कशाप्रकारे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन या ठिकाणी होणार आहे. यानंतर इथे सर्व माहिती दिलेली आहे की अकाउंट फॉर्म भरताना काय काय प्रोसिजर तुम्हाला करायचे आहेत. सुरुवातीला तुम्हाला अकाउंट बनवायचे आहे, त्यानंतर सर्व माहिती फिलअप करायची आहे. जर फॉर्म सबमिट करायचं तर यावरसुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्यातर्फे येणार आहे. या ठिकाणी एक एक्स्ट्रा प्रोसेस तुम्हाला करायची आहे, तुम्हाला लाईव्ह फोटो कॅप्चर करूनसुद्धा अपलोड करायचा आहे आणि ओरिजिनल फोटोसुद्धा पासपोर्टसुद्धा स्कॅन करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे बाकीची माहिती दिलेली आहे जी इतकी इम्पॉर्टंट नाही आहे, पण ते तुम्ही वाचू शकता नोटिफिकेशनमध्ये. त्यानंतर आपण अजून काही महत्त्वाची माहिती आहे का ते खाली बघूया. या ठिकाणी आर आर बीजची लिस्ट दिलेली आहे की किती आर आर बीज आहेत. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह झोनमधल्या आर आर बीच्या लिंकवरून फॉर्म फिलअप करू शकता आणि तुम्हाला ज्या ठिकाणी भरायचं आहे त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. या ठिकाणी दिलेलं आहे की ॲप्लिकेशनमध्ये काही चेंज करायचं असेल तर तुम्हाला परत जे आहे ते तेवढी फीस फिलअप करावी, पे करावी लागेल. आणि तुमचे ॲप्लिकेशन जे आहे ते या ठिकाणी रिजेक्ट देखील होऊ शकतात. तर त्याचे काय क्रायटेरिया आहे ते या पॉईंटमध्ये दिलेले आहे. त्यानंतर सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे, डॉक्युमेंट्स फॉर्मॅट कशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यानंतर इथे सर्व माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या खाली तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सर्व पोस्टचे पॅरामीटर्स दिलेले आहे. मेडिकल स्टँडर्ड्स म्हणजे तुम्हाला तुम्हाला सुरुवातीला फॉर्म भरायच्या आधी हे सर्व चेक करायचे आहे की तुम्ही या मेडिकल स्टँडर्डमध्ये बसता की नाही, त्यानंतरच फॉर्म भरायचा आहे. नाहीतर तुमची पोस्ट निघाल्यानंतर जर तुम्ही मेडिकलमध्ये फेल झाला तर त्यापेक्षा वाईट गोष्ट काही या ठिकाणी असणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही झोन वाईज बघू शकता कोण कोणत्या झोनमध्ये जे आहे ते किती वॅकन्सी आहे, त्यानुसार तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला कोणत्या झोनमध्ये फॉर्म फिलअप करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आर आर बी अहमदाबादमध्ये कॅटेगरी वाईज इथे जागा दिलेल्या आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे. नंतर इथे तुम्ही बघू शकता सर्व झोनमध्ये वॅकन्सी दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण आपल्या ठिकाणी बघूया, महाराष्ट्रात बघूया की या ठिकाणी किती जागा आहे. तर महाराष्ट्रासाठी इथे झोन असेल, मुंबई झोन आहे महाराष्ट्रासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुंबई झोनमध्ये टोटल जागा ज्या आहेत त्या राखीव म्हणजे ओपनसाठी या ठिकाणी जागा आहे दोनशे चौपन्न, ज्या भरपूर जागा आहे. त्यानंतर एस सीसाठी एकोणनव्वद जागा आहे, एस टीसाठी त्रेचाळीस, ओ बी सीसाठी एकशे त्रेपन्न जागा, ई डब्ल्यूसाठी सत्तावन्न जागा. नंतर अशा प्रकारे टोटल पाचशे शहाण्णव जागा ह्या फक्त मुंबई झोनसाठी आलेल्या आहे आणि ज्या एक खूपच महत्त्वपूर्ण आणि चांगला नंबर तुम्ही म्हणू शकता आणि चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी सिलेक्शन घेऊ शकता जर तुम्ही चांगला अभ्यास केलास. आणि त्यासाठी तुम्हाला जर फ्री ऑफ कॉस्ट प्रिपरेशन मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपलं telegram चॅनलची लिंकसुद्धा व्हिडिओ व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सर्व काही मटेरियल मिळणार आहे. इथे सर्व आर आर बीच्या जे आहे ते जागा दिलेल्या आहे आणि आपल्याला फक्त महाराष्ट्रातून फिलअप करायचे आहे, दुसऱ्या स्टेटमध्ये जाण्याची काहीही गरज नाही, कारण की वॅकन्सीज ज्या आहेत त्या महाराष्ट्रात भरपूर आलेल्या आहेत. तर याखाली जास्त काही महत्त्वाची माहिती नाही, फक्त सर्टिफिकेटचे फॉर्मॅट दिलेले आहे. तर मित्रांनो, जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत देखील शेअर करा आणि अजून काही तुमची अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आपण लगेच बघू ब काही वेळाने बघूया की याचा फॉर्म फिलअप कसा करायचा आहे आणि त्यासंबंधी काही अडचण वगैरे असेल तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मिळूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.